पोटॅटो फ्रेंच फ्राईज तर तुम्ही आजवर बऱ्याचदा खाल्ले असतील, पण मी आज बनवतीये उपवासाचे फ्रेंच फ्राईज, तेही साबुदाणा आणि बटाटा वापरून. बऱ्याचदा आपण साबुदाणे वडे बनवतो, पण हे वडे तेलात गेल्यानंतर फुटतात. या वड्यांना आकार कसा द्यावा हे समजत नाही, किंवा मग हे वडे थोडेसे जाड जरी थापले गेले ना तरी देखील आतमध्ये कच्चेच राहतात. हे सर्व प्रॉब्लेम्स होऊ नये, आपल्याला साबुदाणा वड्यांचीही मजा घेता यावी, मस्त असे पोकळ साबुदाणा फ्रेंच फ्राईज कसे बनवायचे हेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
नमस्कार सर्वांना, आषाढी एकादशीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. चला तर मग लगेचच हा उपवासाचा एकदम साधा आणि सोपा झटपट तयार होणारा पदार्थ बनवायला घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी एक कप साबुदाणा व्यवस्थित असा भिजवून घेतलेला आहे.
कमीत कमी चार तास ते जास्तीत जास्त रात्रभराकरिता अगदी साबुदाणा बुडेल इतक्याच पाण्यामध्ये हा बुडवून घ्यायचा आहे, जास्त पाण्यामध्ये भिजवायचा नाही. सोबतच दोन उकडून साल काढलेले बटाटे, दोन बारीक चिरलेले हिरव्या मिरच्या, अर्धा लिंबाचा रस, जिरे, कोथिंबीर. जिरे कोथिंबीर तुम्ही उपवासाला खात असाल तरच घ्यावी. दोन चमचे जाडसर शेंगदाण्याचा कूट, एक चमचा साखर, चवीनुसार थोडंसं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घेतलंय. सुरुवातीला आता हे उकडलेले बटाटे आपल्याला किसणीने किसून घ्यायचे आहे. यामुळे बटाट्याची जरासुद्धा गाठ राहणार नाही. पण तुम्हाला किसायचं नसेल तर तुम्ही मॅश करून देखील घेऊ शकता. आता आपला बटाटा किसून झालाय, लगेच यामध्ये लिंबाचा रस घालूयात. लिंबाच्या रसामुळे आणि साखरेमुळे या फिंगर चिप्सला ना खूपच छान अशी चटपटी टेस्ट येते, त्यामुळे आवर्जून वापरा. आता या मॅश केलेल्या बटाट्यांमध्ये संपूर्ण जिन्नस व्यवस्थित सुरुवातीलाच मिक्स करून घेऊयात, कारण यामध्ये आपण लाल तिखट मीठ घातलंय तर ते यामध्ये व्यवस्थित एकसारखं मिक्स व्हायला हवंय. साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालं, लगेचच हा भिजवलेला साबुदाणा घालूयात. तर गरजेनुसार तुम्ही साबुदाणा थोडा थोडा करून मिक्स करून घेऊ शकता. जर तुमचा बटाटा मऊसूत उकडलेला असेल परंतु ओव्हरकुक झालेला नसेल तर तुम्हाला या ठिकाणी कमीत कमीत साबुदाणा लागणार आहे. आता या ठिकाणी बऱ्याच जणांना बटाट्याचं आणि साबुदाण्याचं प्रमाण कळत नाही. तर बघा, बटाटे हे साबुदाण्याच्या निम्म्या प्रमाणात असावे. असं प्रमाण घेतल्यामुळे आपले जे साबुदाणा स्टिक्स आहेत किंवा तुम्ही साबुदाणा वडे जरी बनवत असाल तर ते छान असे कुरकुरीत तयार होतात. अति प्रमाणात बटाटा जर घातला तर हे साबुदाणे वडे लवकर मऊ पडतात. तर ही टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तर बघा, संपूर्ण जिन्नस आपली व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहेत. साबुदाण्याचं आणि बटाट्याचं अगदी परफेक्ट प्रमाण झालंय. अगदी हलकीशी यामध्ये छान अशी बाइंडिंग आली आहे. आता हाताला थोडंसं शेंगदाण्याचं तेल किंवा साजूक तूप लावून घ्यायचंय आणि याचे या पद्धतीने गोल गोल आकाराचे मुटके बांधून घ्यायचे.
तुम्हाला हवं असल्यास किंवा शक्य असल्यास याला हलकासा चौकोनी आकार द्यायचा, जेणेकरून हे दिसायला आणखी जास्त अट्रॅक्टिव्ह दिसेल. पण तुमच्याकडे वेळ कमी असेल किंवा तुम्हाला असा आकार देणं शक्य नसेल तर मात्र तुम्ही हे गोलगोलच याचे अगदी थोडेसे बारीक साईजचे किंवा अंगठ्या एवढ्या जाडीचे हे मुटके तयार करून घेऊ शकता. तयार झालेले मुटके तुम्ही जरा वेळाकरिता एखाद्या डिशमध्ये साईडला ठेवून द्यावेत, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल आणि गॅसची देखील बचत होईल. तर बघा, एकाच वेळेला आता संपूर्ण हे फिंगर चिप्स मी पटापट तयार करून घेते. आता आपल्या सर्वांना तर उपवास असतो, घरामध्ये छोटी छोटी मुले देखील असतात, यांना देखील हे पदार्थ म्हणजेच तळलेले पदार्थ खायला फार आवडतात. त्यांना साबुदाणे वडे प्रत्येक वेळेला फारसे आवडतीलच असं नाही, त्यामुळे तुम्ही जर हा प्रकार त्यांना बनवून दिला तर मला खात्री आहे ते हातात धरून मस्त असे एन्जॉय करू शकतील, खाऊ शकतील. फक्त हा पदार्थ जर तुम्ही लहान मुलांकरिता बनवत असाल तर यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची वापरू नये. तर बघा, शक्य तेवढे मी सध्याला तरी हे फिंगर चिप्स तयार करून घेतलेले आहे. लगेचच तळायला घेऊयात. त्याकरिता तेल मी मध्यम गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये शक्य तेवढे हे संपूर्ण फिंगर चिप्स सोडायचे. जास्तही गर्दी करायची नाही, कारण हे बऱ्यापैकी फुलतात तर ते एकमेकांना शक्यतो चिकटतातच. त्यामुळे माझ्या कढईत मावतील इतकेच मी साधारणतः चार फिंगर चिप्स सोडले. आता यांतील बऱ्यापैकी बुडबुडे कमी झालेत किंवा हे फिंगर चिप्स हलकेसे मला हार्ड झाल्यासारखे जाणवत आहे, त्याच वेळेला हे मी पलटवून दुसऱ्या साईडने तळून घेतीये. बघा, जोपर्यंत हे फिंगर चिप्स हार्ड होत नाही किंवा वरून थोडेसे कुरकुरीत झाल्यासारखे वाटत नाही तोपर्यंत यांना पलटवायचं नाही, नाहीतर हे तेलात गेल्यानंतर फुटू शकतात किंवा तुटू देखील शकतात, जास्त तेलकटही होऊ शकतात. आणखी एक टिप्स म्हणजे या वेळेला गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे आणि तेल देखील अगोदरच आपलं मध्यम गरम असावं. हाय फ्लेमवर तळले तर हे फिंगर चिप्स आतून कच्चे राहतात आणि एकदम थंड तेलामध्ये हे तळायला घेतले तर ते तेलामध्ये फुटू शकतात. तर या गोष्टींची जर तुम्ही काळजी घेतली तर अगदी मस्त असे तीन ते चार तासांपर्यंत कुरकुरीत राहणारे फिंगर चिप्स तुमचे आरामशीर तयार होतील. सेम पद्धतीने आता दुसराही घाणा म्हणजेच इतर उरलेले फिंगर चिप्स पटापट तळून घेते.
तर बघा, मी सांगितलेली या अचूक टिप्स तुम्ही लक्षात ठेवल्या आणि सेम टिप्स तुम्ही साबुदाणे वडे करताना देखील फॉलो केल्या तर मला खात्री आहे तुमचा साबुदाणा वडा कधीही तेलकट होणार नाही किंवा तेलात गेल्यानंतर फुटणार नाही. लगेच आता यांच्यासोबत खाण्याकरिता चटपटीत अशी चटणी बनवून घेऊयात जी उपवासाला चालते. मिक्सरच्या भांड्यात तीन हिरव्या मिरच्या, थोडासा पुदिना, एक मूठ कोथिंबीर, दोन चमचे घट्टसर आणि कमी आंबट असलेलं दही घातलं. चटपटी टेस्टकरिता एक चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घालूयात आणि लगेचच गरज असल्यास थोडंफार पाणी घालून मिक्सरला फिरवून घेऊयात. आपली झटपट उपवासाची चटणी तयार होते. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये तू पुदिना घातलेला आहे तो उपवासाला चालतो का? तर माझ्या मते हो, कारण ही एक औषधी वनस्पती आहे. ताप आला, खोकला आला तर आपण आवर्जून पुदिना खातो आणि मग उपवास असल्यानंतर भरपूर सारे तेलकट पदार्थांचं सेवन करत असतो. अशामध्ये आपण आवर्जून पुदिन्याचं सेवन हे अवश्य करावं, ज्यामुळे आपण आजारी पडणार नाही. तर असोत, आपला या ठिकाणी मस्त असा कुरकुरीत चटपटीत उपवासाचा फराळ या ठिकाणी तयार झालेला आहे. अगदी झटपट तयार होतो, प्रत्येकाला नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे तुम्ही देखील या आषाढी एकादशीला नक्की ट्राय करून बघा. जरा सुद्धा तेलकट न होणारे हे कुरकुरीत साबुदाणा फिंगर चिप्स तुम्हाला कसे वाटले कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता यातील एक फिंगर चिप्स तुम्हाला दाखवते. बघा काय मस्त कुरकुरीत आहे, आतून छान असं पोकळ आहे, लगेचच समजतं हे जरा सुद्धा तेलकटही झालेलं नाहीये. मग आता तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.